नमस्कार, तुम्हाला एक गंमत बघायची कियांशची. कियांश काय झालं? क्यू काय झालं? कियांश बहुतेक त्याच्या बाबांना miss करतोय. हातात फोटो घेतला कियांशनी बाबाचा आणि बाबाच्या फोटोकडे एकटक पाहत होता. क्यू ए बाळ कियांश, हे दाखव इकडे, चल ये इकडे. कियांश ये ना बाळ इकडे, ए क्यू इकडे आलास का? ए बघ ए बघ ए बघ काय बघ ना, ए क्यू इकडे ए बघ, काय झालं काय झालं मला सांग ना, काय झालं कियांश, काय झालं क्यू इकडे बघ ना बाळ. ए कियांश, कियांश उठ, चल उठ, काय झालं? इकडे बघ इकडे बघ, काय झालं? बाबाचे फोटो घेऊन का करतोय तू? काय झालं? इकडे ए बघ, बाबाची आठवण आली का? आ बाबाची आठवण आली हं? म्हणून नाराज झाला तू? हा असे नाराज नाही व्हायचं, हां असे नाराज नाही व्हायचं, हं? असं नाही करू बाळ, माझी बेबी आहे ना तू. हं? बाबा येणार आहे, बाबा आत्ताच तुला भेटून गेले ना. काय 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 बोल मला, काय झालं सांग, काय झालं? हां काय झालं काय झालं बाळाला माझ्या? ओ इकडे इकडे इकडे, हां काय झालं? असे रुसायचं नाही. काय बाबांना बोलून घ्यायचं का? बरं ठीक आहे, आपण ना फोन करून बाबांना सांगू की या म्हणून. असं करतात का बाबाचा फोटो? मग बाबाची आठवण आली तर काय? हा ऐ गो, पळू ना आपण. काय रे बाळ, काय झालं सांग ना, काय? बाबांना miss करतोय का तू? बोल बाबांना, I miss you बाबा, बोल बोल ना. रडायचं नाही सोना. का बरं miss करतोय बाबांना? का miss करतोय तू? का बरं सांग मला, सांग का miss करतोय, का miss करतोय? हा का काय झालं, काय झालं सांग ना मग, का बरं काय झालं?
बोल ना तू, बोल. असं रडत नसतात माझं न शा. काय काय फोन करूयात का बाबांना? बरं, ह्यांना सगळ्यांना हॅलो नमस्कार कर. नाही करणार, जाऊ दे. कियांश रुसलाय, कियांश नंतर गप्पा मारणार हो ना. चल बाबाला फोन लावते.